काय नाही की उलटी करशील प्रक्षिता, नको खाऊ काही.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काही बघायला भेटेल. full day vlog आहे हा आणि याच्यामध्ये मी एक रेसिपी पण बनवलेली आहे, जी की आहे मैसूर पाक. सोबतच एक तुम्हाला होम रेमेडी पण मी दाखवणार आहे. वांग किंवा मग चेहऱ्यावरती तुमच्या काळे डाग आले असतील तर त्याच्यासाठी घरगुती उपाय. मला तर वांग नाही आली, पण माझ्या ताईला आणि आईला जे आहे त्यांना वांग आली होती, तर त्या दोघींनी पण हा उपाय केला आहे आणि खरंच खूप छान रिझल्ट आला त्याचा. तर माझ्या सकाळची सुरुवात ही इथूनच होते. अगोदर अंगण वगैरे झाडून घ्यायचं, सडा टाकायचा. त्याच्यानंतर ही गाय जी आहे रोज सकाळी न चुकता नित्यनेमाने गाय येतेच दारामध्ये. गेट वाजलं किंवा दिसले मी की लगेच ती येऊन थांबते तिथे. तर सकाळी सकाळी माझंसुद्धा गाईचं छान दर्शन होतं आणि मग रात्रीच्या पोळ्या वगैरे तर शिळ्या असतातच उरलेल्या, तर गाईला मी ते चारत असते. तर बाहेरचं अंगण वगैरे सगळं झाडून झालंय आणि आता स्वयंपाकाला लागायचं आहे. पण तर भाजी करून झाली, आता आता चपात्या राहिल्यात. अगोदर त्यांना उठवते आणि त्याच्यानंतर मग पुढचा स्वयंपाक. उठा ना, काय म्हणाले? 7:30 वाजून गेलेत, उठता का? उठा बरं. तर माझं मी सगळं आवरून वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागले होते. इथे मसूर डाळीची भाजी केली होती आणि चपात्या. आणि नाश्त्यामध्ये काही बनवण्यासाठी वेळ नव्हताच, कारण की डब्बा त्यांना लवकर द्यायचा होता, त्याच्यामुळे आज त्यांना लवकर जायचं होतं शाळेत. तसा नाश्ता वगैरे करतात, पण जे रेडी आहे ते सोबत ज्यूस पण मी करत असते. आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करते वेळेस 3-4 वेळेस त्यांना अगोदर उठवायला जावं लागतं. एकदा उठवल्याच्या नंतर काही उठतच नाहीत. आणि हो, कालचा जो मी पल्लवीच्या बाहेरून ते मोहऱ्या वगैरे आणला त्याचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावरती बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई मोहरी बाहेरून आणायची नसते. हे मला खरंच माहिती नव्हतं, आमच्या दोघीला पण माहिती नव्हतं. सो इथून पुढे त्याच्याकडे आम्ही लक्ष देऊत की कोणी बाहेरून वगैरे मोहरी देत असेल तर घेणार नाहीत किंवा मग देत असतील तर त्याचे पैसे देऊत. असं काही जणी म्हणल्यात की तिकडून बाहेरून मोहरी आणल्याच्या नंतर पैसे वगैरे द्यायचे म्हणून. चला, झाले का तयार? वाढू का जेवायला? छान दिसायला थोडंसं. वाढू जेवायला? घ्या ना.
परभणीतून प्रमोद देशमुख आघाडीवर आहे.
डब्बा विसरला ना, डब्बा.
डब्बा रे.
हेच टिफिन डब्बा. ऊन लागल्यावर, ऊन आल्यावर बांधा.
चल उठ, ब्रश कर, ब्रश कर मग, उठ उठ लवकर. थोडासा स्वयंपाक राहिलाय, स्वयंपाक करून घेते आणि प्रक्षिताला उठवायला आली. प्रक्षिता, ए प्रक्षिता उठ ना, उठ मग बाळा, उठ मग, उठा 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 उठ. किती वेळ झोपायचं? शाळा चालू झाल्या मग कळल, 6लाच उठावं लागते मग. मग उठते का नाही? उठ लवकर, चल चल लवकर. आता आवरून घेते राहिलेला पूर्ण स्वयंपाक. अच्छी काय गपचूप उन्हाला घरात बस.
धन्याच्या जाऊ नाही, धन्याच्या
आंघोळ कर, आंघोळ. नाही, आंघोळ करून, आंघोळ करून.
मम्मा गंधाला म्हणला 20-15 मिनिटानंतर ये.
बर, आता आंघोळीचं बघा.
चल आता.
चला चला आंघोळीचं बघा, चला. उठ रे.
चला चला आंघोळीत बघा.
तर जशा सुट्ट्या चालू झाल्या तशा प्रत्येक गोष्टीसाठी ना प्रिया आणि प्रक्षिताच्या मागच लागावं लागतं, उठवण्यासाठी किंवा दूध चहा घेण्यासाठी, आंघोळीसाठी, ह्या सगळ्याच गोष्टीसाठी. तर इथे नाश्त्यासाठी मी बनवत होते, चपातीचा रोल बनवणार होते. आलू जे आहेत ते फ्राय करून घेतले होते मी. तर पोळीला सॉस लावला, त्याच्यावरती चिली फ्लेक्स टाकले आणि रोल बनवून घेतला. तर टेस्टला खूप छान लागतो, लेकरंसुद्धा आवडीने खातात. काय झालं?
आंटीला समजलंच नाही मोठे अप्पाची नात म्हणून. मोठे आंटी म्हणालेत ना, मोठे मोठे अप्पाची नाती आहे.
कोण आहे नात मोठे पप्पाची?
तूच आहेस.
आ?
भैया
हा
सेम भैयाचे फोटो आहे.
चल लवकर, खूप भारी टेस्ट झाली. चल थांब, पण बाईट खाऊन दाखव मला कशी झाली. हा एवढा नखरा, कूलर लावून केस वाळवायची. प्रक्षिता तयार. काय करायली तू? हा झालाच नाही का मेकअप तुझा? हा बाप रे बाप, इतका मेकअप. चला बस झालं जेवायला. <laughs> कोणता डान्स आहे? कुठे लपलेत?
रक्षिता पहिली, प्रियान दुसरा, हे
श्रावणी पण आहे.
<laughs>
श्रावणी तिसरी.
दिले भारी जागा लपली होती ना.
एकाच जाग्यावर तिघ जण. तर दुपारचं सगळं काम वगैरे हे आवरून झालंय, आता जेवण करायचं होतं. पण प्रिया आणि प्रक्षिताचं कसं असतं, आंटीला लहान लेकरासारखंच ते खेळवतात दोघं पण, ती पण त्यांच्यासोबत खेळत असते. सो ते लपंडावर खेळत होते दोघं तिघं जण. मग काय करणार आज?
तिला खाऊ घालायचं.
कोणाला? प्रक्षिताला खाणार आहेस तू? कशाची पनिशमेंट आहे पण?
जे जास्त गरमीमध्ये राहिलं ते जिंकलं. ह्या दोघी बाहेर निघालत्या.
<laughs> केस प्रक्षिता कशी केलेस?
श्रावणीला हे वाला पाडलं. दोन पनिशमेंट.
केलं ना तिनं. हा, धर, श्रावणीला खावं लागतं. नंतर पाणी, नंतर तुम्ही तुमच्या हातानं भांडे सापडून पाणी घ्या त्या माठातलं. धर. 1 2 3 1. सगळं खा, सगळं खावं लागतंय, सगळं खावं लागतंय, सगळं सगळं खावं लागतंय. श्रावणी खावं लागतंय, नाही, सगळं खावं लागतंय.
पाणी पिऊ दे तिला.
गिळा लागतंय यार, गिळ त्याला. मग केस खाते काय? खाय, सगळं खावं लागतंय दोघींना.
कसं होतं का? कसं होतं पाणी? कुठे पळून गेली? छान होतं
मी थोडं थोडं खाय.
श्रावणी थोडं थोडं खाय,
कारलं, छान होतं ना?
ब्लॅक होतं, ब्लॅक.
सगळं खायला लागतंय.
पुन्हा खायली?
कारल्याचं ज्यूस चांगलं थोडं खा.
तसं कसं.
सगळं खावं लागतंय.
खायली की उलटी करशील प्रक्षिता, नको खाऊ. काही म्हणते भैया. अगं इथं थुकायली का?
पुसून घेते.
बरं,
खाऊ नको बाई, ते काही म्हणते, खाऊ नको बाई.
खाऊ नको.
पाणी घे, जाय माठातलं पाणी घे. आणि एका ताईची 2-3 दिवस झाले एक कमेंट यायली की वांग कशाने जाते त्याच्यावरती आम्हाला घरगुती उपाय सांगा. तसं तर मला काही कधी वांग आली नाही आत्तापर्यंत, तर इथून पुढे काय माहीत, पण माझ्या ताईला आणि आईला आलेली आहे, त्यांची आता गेली, आईची तर पूर्ण गेली. सो कशाने ती गेलेली आहे ते तुम्हाला मी सांगते, काय त्यांनी यूज केलं होतं. तर चेहऱ्यावरती वांग असो किंवा कुठलाही डाग पडलेला असो, एखाद्या फोडाचा वगैरे डार्क डाग जो असतो ना, तो खूप दिवसांनी गेला नाही, असे डाग जे आहेत ते या उपायाने नक्कीच निघून जातात, कमी होतात, फेंट तरी होतातच. आणि इथे मी घेतलेलं आहे एक जायफळ आणि हळकुंड घेतलं आहे. हळकुंड जर का ताजा असेल, कच्चं हळकुंड असतं ते जर असेल तर आणखीन चांगलं. तर हे हळकुंड आणि जायफळ जे आहे मी इथे धुण्याच्या धोंड्यावरती उगाळून घेते, कारण की दुसरा कुठला धोंडा नाही माझ्याकडे, फरशीवर याच्यावरती उगाळला जात नाही, त्याच्यामुळे मला इथेच हेच ऑप्शन आहे. तर व्यवस्थित धोंडा जो आहे तुम्ही अगोदर धुवून घेतला चांगला स्वच्छ, आणि त्याच्यानंतर याच्यावरती हे उगाळून घेते. थोडं थोडं घ्यायचं आहे उगाळून, म्हणजे दोन्ही समप्रमाणामध्ये, जेवढं तुमच्या चेहऱ्याला लावायचं तेवढं, फक्त आपल्याला डागावरतीच लावायचं, सगळ्या चेहऱ्यावरती नाही लावायचं. जिथे जास्त डार्क डाग झालेला आहे त्या भागावरती हे लावून घ्यायचं आहे. तर मला हे छोटे छोटे बारीक फोड आलेले आहेत आणि त्याचे काळे डाग पडतात माझ्या चेहऱ्यावरती लगेच, तर हे इथे मी लावून घेतलं आहे. 10 मिनिट आपल्याला चेहऱ्यावरती असंच ठेवायचं आहे आणि चेहरा सुकला की आपल्याला थंड पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. तर ही रेमेडी तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 वेळेस करायची आणि याचा रिझल्ट तुम्हाला 100% दिसेलच, पण याला तुम्हाला 2 ते 3 महिने तरी रेग्युलर करावं लागेल तरच याचा उपयोग होईल. चला तर आता दुपारचं सगळं काम वगैरे आवरून झालंय. तुम्हाला होम रेमेडी पण मी करून दाखवली चेहऱ्यावरचे डाग वांग जाण्यासाठी. सो आता थोडासा आराम करते आणि आता भेटूयात थोड्या वेळात. दुपारचा आराम हे करून झालाय, फ्रेश झाली मी आत्ताच. चहाची वेळ झाली, पल्लवीने चहा केला होता, सो तेच घेते आता.
तर मैसूर पाक जो आहे तो खायला एकदम टेस्टी लागतो, पण घरी बनवायचं म्हणलं की ते थोडंसं कठीणच काम वाटतं बऱ्याच जणींना. आणि सुरुवातीला मलाही तसंच वाटायचं, पण केल्याच्या नंतर एकदा दोनदा करून बघितलं आणि इतकं सोपं आहे तो करायला, अगदी कोणीही करू शकतं. नवीन असाल तुम्ही स्वयंपाकामध्ये तरीही तुम्ही करू शकता. तर कढईमध्ये मी एक वाटी साखर घेतली आणि अर्धी वाटी पाणी टाकले त्याच्यामध्ये. तर दुसऱ्या पातेल्यामध्ये एक वाटी तूप थोडंसं कमी घेतलं एका वाटीला आणि बाकीचं तेल टाकून एक वाटी करून घेतलं. तुम्ही इथे फक्त तेलच वापरू शकता, जे आपण स्वयंपाकामध्ये वापरतो ते सुद्धा वापरलं तरी चालेल. तर इथे मी एका वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. बेसनही एक वाटी घेतलं मी आणि त्याला चाळून घेतले चांगलं, गुठळ्या झाल्या नाही पाहिजे या पद्धतीने. तर कढईमध्ये मी जो पाक आहे तो करायला ठेवला होता साखरेचा. साखर विरघळली की पाक आपल्याला कुठला एक दारी किंवा दोन तारी असा नाही करायचा, फक्त साखर विरघळली की आपण जी बेसन जे आहे एक वाटी चाळून घेतलेलं ते याच्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करत राहायचं. तर बेसन थोडं जास्त बारीक होतं, त्याच्यामुळे थोड्याशा गुठळ्या झाल्या होत्या. तर इथे विस्करने मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि गुठळ्या सगळ्या याच्यातल्या कमी झाल्या. 2 मिनिट याला आपल्याला असंच मिक्स करत राहायचं, व्यवस्थित परतत राहायचं आहे. आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये ते तूप घेतलं होतं ते गॅसवरती मी गरम करायला ठेवलं आहे, चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आणि आता ह्या स्टेपला आपल्याला एक एक पळी करून याच्यामध्ये तेल टाकायचं आहे किंवा तूप टाकायचं, सॉरी. आपल्याला या बेसनमध्ये एक एक पळी करून टाकायचं, एकदाच नाही टाकायचं. आणि दुसरीकडचा जो गॅस आहे तो पण चालूच ठेवायचा आहे, म्हणजे दोन्ही गॅस चालू पाहिजे. आणि तेल तूप जे आहे ते गरम गरमच आपल्याला याच्यात टाकायचं आहे. जसं तुम्ही तूप याच्यामध्ये टाकाल त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जाळी धरेल हे बेसन, म्हणजे फ्लफी होत जाईल, फुगत जाईल. एक पळी तूप टाकलं ते आटून गेलं की परत दुसऱ्या पळीने टाकायचं, परत ते आटलं की परत तिसरं टाकायचं. असं करत करत सगळं जेवढं आपण तूप घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता आपल्याला ह्या स्टेपपर्यंत याला भाजत राहायचं आहे, जोपर्यंत आपण जे टाकलेलं सगळं तूप आहे ते तूप वेगळं आणि बेसन वेगळं होत नाही तोपर्यंत भाजत राहायचं. म्हणजे थोडासा कलर चेंज झाला पाहिजे ब्राऊन असा. आणि आता सगळं झालं की लास्ट स्टेपला 2 चमचे आपल्याला दूध टाकायचं याच्यामध्ये आणि पटकन आपल्याला कढई जी आहे गॅस बंद करायचं, कढई खाली उतरायची आणि जे पातेल्यामध्ये आपल्याला सेट करायचं ज्या टीनमध्ये त्याच्यामध्ये हे मैसूर पाकाचं जे बॅटर आहे ते याच्यात टाकून घ्यायचं. लगेच सेट होतं हे, जास्त वेळ लागत नाही याला. कट लावून घ्यायचे, तुम्हाला तुमच्या आकारानुसार कमी जास्त करू शकता छोटे मोठे. तर इथे मी थंड झाल्याच्या नंतर एका ताटात काढलेलं आहे बघा. आता तूप तुम्हाला याच्यामधलं कमी दिसेल, कमी म्हणजे अगोदर खूप जास्त दिसत होतं कढईमध्ये. तर ताटात काढल्याच्या नंतर परत त्याच्या मी छोट्या छोट्या स्लाइस केल्यात. थोडंसं आणखीन एकदम खस्ता झालं आहे, त्याच्यामुळे थोडंसं कुठे कुठे तुटलेलं दिसते, पण टेस्ट एकदम भारी झाली होती. तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच एकदा करून बघा, सुपर टेस्ट होते याची. आणि तेलाऐवजी तुपाची टेस्ट खरंच खूप छान येते. किती उशीर झाला बघा, 7 वाजले. इतका उशीर कसं काय?
कसं काय म्हणजे काम चालू आहे.
असं कसं तुमचं <laughs> बघितलं ना ते ना, खाऊन बघ ना, याच्यात इलायची नाही टाकली मी, खाऊन तर बघ ना कसं झालं.
माझा व्हिडिओ चालू आहे.
तसं का आधी तोंड खाऊन तर बघ ना प्रक्षिता, तू खाऊन बघ कसं झालं. धर प्रक्षिता, धर,
हा, खाऊ वाटलं.
तुला काहीतरी आवडतं. धर प्रक्षिता, इकडे वन बाईट खाऊन बघ, इकडे एक बाईट तर खाऊन बघ ना, एकच कसं झालं ते तर बघ ना. लयच लेकरं आहेत खरंच. तर कसं आहे माहिती आहे का, एकतर प्रियांना गोड काही आवडत नाही आणि प्रक्षिताला आवडतं, तर तिचा आज मूड नव्हता खाण्याचा. मी जे मैसूर पाकाची रेसिपी केलेली आहे ती टेस्टला एकदम परफेक्ट, मार्केटपेक्षा सुद्धा छान लागते, इतकी छान झाली होती. जर तुम्ही माझ्या स्टेप फॉलो करून जर केली मैसूर पाकची रेसिपी तर पण एकदम परफेक्ट बनते. आणि मग आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ मी इथेच थांबवते, जास्त मोठा नाही करत आता, हेच मोठा झाला आहे भरपूर. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thanks for watching.